गरम आहे का?
आंबट नाही, खारट आहे.
हा, खारटच केलेलं शिजवलेलं ह्याच्यात टाकणार आहे ह्या मसाल्यामध्ये.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तर राजश्री करतीये चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी आओ खाने.
चिकन बिर्याणी करतीये राजश्री आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता ब्लॉग शूट करतोय आम्ही. आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे, तर व्हिडिओमध्ये बनून राहा. राजश्री कशी चिकन बिर्याणी <laughs> राजश्री कशी चिकन बिर्याणी बनवतोय, सॉरी <laughs> राजश्री कशी बनवते चिकन बिर्याणी ते तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओमध्ये बनवून राहा.
आम्ही <laughs> चुकलं चुकलं चुकलं.
राजश्री मॅडम काय बोलते बघा, सूप प्या म्हणते, खोकला झालाय मग सूप पिऊन घ्या.
आणि तुम्ही बघा लोकांना केवढू सके
लोकांना बघा.
पब्लिक, सॉरी आमचे फॅन्स लोक बघा केवढू सके हे, आणि म्हणतात एवढं नको.
<laughs> हा बरं बनव बाबा बनव. काय गृह खात्यापुढं आपलं काय चालत का?
लोक आवडीने पितात, तेच लोक आवडीने.
गप बसावं लागतं सगळं डायरेक्ट.
ते आता थंड झाले ना, त्याच्यामुळे ह्यांना थोडंसं गरम करून देते.
तू पेली का सूप?
हो,
आणि ह्या ठिकाणी काय आहे, हे काय आहे?
मी आवडीने पिते.
ह्या ठिकाणी तांदूळ घेतले बघा आपण मस्तपैकी. आणि आता इथं काय आहे,
इथं चिकन शिजवून घेतलंय.
चिकन शिजवून घेतले बघा.
हे पाणी प्यायचं होतं ना मला, त्याच्यामुळं.
हे खारं पाणी प्यायचं होतं राजश्रीला. आणि आता कुकर ठेवलेला आहे.
धरा बेला, हे गरम झालं
ठीक आहे, पितो.
नाही लगेच धरा, मी तुम्हाला धरा, लय गरम नाही एकतर.
या प्यायला, या प्यायला. <laughs>
कसे पितात ते.
येऊ का?
अगं म्हणजे हो, प्या ना. गरम आहे का?
आंबट नाही, खारट आहे.
हा, खारटच असतं.
<laughs>
गरम नाही ना लई, थोडं आहे ना.
थोडे
हा, मग सारखं पिलं ना 2-3 दिवस जाते.
बरे वाटतात. सर्दी बिर्दी असते ना, पिलं का छान सर्दी बिर्दी वगैरे गायब होते त्याने.
हे ना मला एवढे दिवस मागं लागलेले, चिकन आणतो चिकन आणतो. मग मी म्हटले गुरुवार आहे ना, त्याच्यामुळे नाही आणून दिला.
मी मुद्दाम ना तिला तिखवत होतो मुद्दामून, मी कळलं का मग?
नाही, माझ्यासाठी बोलत होते मी, असं सांगते.
हा, तिच्यासाठी ती आजारी पडते सारखी आता सध्या ना, त्यामुळं.
हा, की त्यांच्यासाठी नाही पण माझ्यासाठी बोलत होते सारखंच.
कारण की भाकर वगैरे खाऊन खाऊन सारखं नाही, पण जरा चिकन बिकन अंडी बिंडी जरा असं.
हा ना, मला खूप आठवण येत होती, पण नाही, मला गुरुवारचं व्रत करायचं होतं. हे बघा, ह्याच्यामध्ये टाकले थोडंसंच आल्याचं तुकडं टाकलं, कारण की आलं लसूणची पेस्ट आणली आम्ही. आणि ही कोथिंबीर, आणि इथे मोठा मोठा कांदा चिरलाय, त्याच्या खाली एक टोमॅटो आहे, आणि हां आणि 2 मिरच्या आहेत बस. एवढं सगळं आता मी वाटून घेणार आहे. हे छानपैकी मस्त बारीक करणार आहे. काही काही लोक मोठे मोठे चिरून परतू पण शकतात तेलात, पण मला असंच आवडतं कारण की मिक्स छान होतं, त्यामुळे मी आता असं करते. तो इथे होता टेडीच्या तिथे, आता इकडे आलाय पर
मम्मी पप्पांचं काय रे पप्पा, ए लठड्या मम्मीला.
तोंडात हात कोंबतोय. त्याच्यामध्ये 2 मिरच्या, कोथिंबीर, आल्याचे थोडेसे तुकडे, लसूण आणि एक टोमॅटो आणि 3 कांदे वाटून घेतले सगळं मस्त बारीक.
अच्छा, मी केळी खाऊ का?
आता दुपारी काय खाल्ली मग?
हा, आता मला मी इथं होतो का दुपारी?
तुम्ही नसता, मुद्दा म्हणूनच नसतात हे घरी बरं का, मुद्दा म्हणून.
मी व्हिडिओ एडिट करायला गेलो होतो. स्वराज्य भटकंतीवरचे तुम्हाला मांजे लेणीचे व्हिडिओ बघायला भेटणार आहे, कळालं ना?
बरं ठीक आहे, माझ्या आता रविवारी पण जाणार आहे ते फिरायला.
रविवारी जाणार आहे नक्की नाही?
तुमचं काय, तुम्ही आता फिरताय, जाऊ दे, मी काय नाही.
इकडे दाखव, इकडे जरा. हा, मी सांगतो जरा व्यवस्थित.
काय
कुकर लावते का? आता इथं केळी आहे आणि मी केळी खाणार आहे.
एकच खा,
वा, तू खाल्लेली चालतात, मी नाही खायची, त्याच्यामुळेच म्हणते खा, <laughs> एकच खा.
मी खाल्लंच नाही अजून. मला मी ते दुधात टाकून खाणार आहे, सर्दी त्याच्यामुळे बोलले एकच खा.
ओके ओके, ठीक आहे.
तेव्हा का आता तेल टाकते मी तेल ह्याच्यातच मी चिकन शिजून घेतलं.
तेल टाकते आता.
की वाटण मी तेल टाकले कुकरमध्ये, त्याच्यात जिरे टाकले आणि हे वाटण त्याच्यात टाकणार आता.
अच्छा, भातात टाकणार आहे काय?
हा
ठीक आहे, टाका टाका.
भातच नाही हो सांगितलं. इथे धना पावडर घेतली 1 चमचा, हा चिकन मसाला 1 चमचा, हळद 1 चमचा, इथं घरचा आणि लाल तिखट आहे अर्धा चमचा, किचन किंग आहे थोडासाच घेतला आहे, हा बिर्याणी मसाला आहे आणि हा कांदा लसूण मसाला. इथे 1.5 चमचा मीठ घेतले, ह्याच्यामध्ये पिवळं करताना रस्सा 1 चमचा मीठ टाकले आणि इथे टाकले इथे ना ते वाटण केलेले टाकले तेल आणि जिरं टाकून त्याच्यामध्ये. आणि आता हे मसाले ह्याच्यात टाकणार आहे. आता कसं आहे थिकनेस मसाले टाकले बघा. आणि 3 वाट्या तांदूळ घेतले. असा आमचा बिर्याणी भात. पण खूपच परतलं आहे माझा मसाला, मी बाळाला फिडिंग करत होती त्यामुळं. आता मी हे चिकन केलेलं शिजवलेलं ह्याच्यात टाकणार आहे ह्या मसाल्यामध्ये. हे बघा, ह्याच्यामध्ये मी टाकले चिकन सूप, तेच पाणी भरपूर झालं आहे. आता मी याला थोडीशी उकळी येऊन देणार आहे. ह्यात थोडासा रस्सा ठेवते वाटी भरून, त्यांना जर खायचं असेल तर.
कमी ह्यातलं रस थोडंसं इथे काढून ठेवलं आहे. भाकर आहे कारण की आमची दुपारची खाऊ वाटली यांना तर खातील. आणि आता हे तांदूळ ह्याच्यामध्ये टाकणार आहे असंच. मस्त तांदूळ ह्याच्यात मिक्स करून घेतलं. आता ह्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे जेवढं तांदळाला लागेल तेवढं. आणि हे कोणते तांदूळ आहे? शेला तांदूळ आहे, शेला मोठं तांदूळ आहे, लांबकं बिर्याणीचंच आहे. आता ह्याच्यात पाणी ॲड केलं आहे, जेवढं लागतं तेवढं केलेलं आहे, मस्त मोकळं एकदम. तर ह्याच्यावरतून मी कोथिंबीर आणि थोडंसं तूप ॲड करणार आहे. त्याच्यात मी फक्त तूप ॲड करणार आहे, कोथिंबीर नंतर भात झाल्यानंतर टाकणार आहे, छान लागते. थोडीशी थोडीशी कोथिंबीर टाकली मी आत्ता आणि बटर टाकलं, हे व्हाईट दिसते ते, आणि थोडंसं तूप ॲड केलं आहे. बटर पण होतं माझ्याकडे, मग टाकलं ते पण. आणि आता कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि 10 मिनटं ठेवणार आहे आणि बंद करणार आहे गॅस. आता असं मोठा गॅस केला आहे आणि मी स्वतः शिट्ट्या करते स्वतःहून, कारण की माझ्या कुकरच्या शिट्ट्या खूप पटपट होतात का व्हायला लागलं की, त्यामुळे मी शिट्ट्या करते आणि 10 मिनटामध्ये गॅस बंद करते. आता असं वाजायला लागलं आहे, अजून 1-2 मिनटांनी मी शिट्टीवर करणार. तोपर्यंत मी आता ही भांडी घासलेली दुपारी लावून घेते मांडणीला. आता ह्यांना लागली भूक, मी आता त्यांना थोडंसं फरसण देते खायला, भात होस तोपर्यंत उपाशी तर नाही राहू शकत. हे धरा, खा तेवढं बस ना. मला शेंगदाणे द्या ना त्यातले. काय मला निवडून घ्यावे लागतात, हे मला निवडून देऊन टाकतात सगळे शेंगदाणे. का हो, काय बघताय?
पबजी
हां बघा,
कॉपीराईट.
हे बघा आता असं वाजायला लागलं, मी शिट्टी करणार आहे. कपडे धुतलेली पडली आहेत, घड्या घालायच्या आहेत. बघा आता मी सगळं क्लीन करते. कसं झालंय कालवण?
कालवण तर एक नंबर झालं, मस्त.
तुम्हाला विचार नाही पडला का ही बोलली होती बिर्याणी करणार आणि कालवण भाकर कर.
हा पडला कसं काय बरं? मला वाटलं बिर्याणी करणार आहे आणि हिने कालवण केले. मस्त झालं पण कालवण एक नंबर.
हां मग फसले का?
हा मी फसलो.
आणि कालवण किती केले?
नाही काय इथं दिसत आहे ना, एवढंच कालवण केले.
<laughs> बाई तेवढ्यातच खायचं ना पुरून.
एवढंच खायचं.
बघा असा भात झालाय आणि गरम गरमच खोललाय मी कुकर, कारण की हे यांना भूक लागली होती. मग कालवण भाकर खाऊन झाली, आता हात तर नाही धुवू शकत. मग वाफ गेली कुकरची, लगेच खोलला. आता तो थोडासा ओलसर राहणार आहे, नंतर न होईल सुक्का एकदम सुटसुटीत. तर आता हे भात खाऊन सांगतील कसा होतोय. बघा कसा वाफ
गरमागरम बिर्याणी भात थंडीचा या खायला मस्तपैकी, का नाही? बाहेर थंडी पडलेली आहे आणि असा मस्तपैकी बिर्याणी आपली खायला आलेली आहे.
चमचा घ्या वाटलं.
वा, या खायला तुम्ही पण. चला, बाय बाय.